नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे महार कोण होते. महार ही महाराष्ट्रातील एक हिंदू धर्मानुसार अस्पृश्य परंतु सामर्थ्यशाली जात आहे. आज संपूर्ण महार समाज हा बौद्ध धर्माच्या प्रभावाखाली आहे. महार हे भारतात अनेक राज्यात आहेत. प्रामुख्याने महाराष्ट्राच्या लोकसंख्येत दहा टक्के ते पंधरा टक्के महार आहेत. महार समाज महाराष्ट्रातील सर्वात जुना रहिवासी समजला जातो. श्री रसेल यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्र याचा अर्थ महारांची भूमी असा होतो. मुख्यतः महाराष्ट्रात राहत असल्याने महारांची मातृभाषा मराठी आहे, पण उच्च शिक्षणामुळे अनेक महार महाराष्ट्राबाहेर गेले आहेत. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण महारांचा इतिहास बघूया. महार हा गावाचा हरकाम्या, तो ओरडून दवंडी देई, प्रेताचे सरणवाही, जागल्या म्हणजे पहारे करी, हा बहुधा महार जातीचा. गाव राखण करणाऱ्या महाराला चारी सीमा बारकाईने माहीत, म्हणून जमीन जुमला घरदार या स्थावरांच्या वादात त्याची साक्ष महत्त्वाची. वेस्कर या महाराने वेशीचे दरवाजे रात्री बंद करून सकाळी उघडायचे. महार या जातीचे लोक संपूर्ण महाराष्ट्रात आढळतात. एकोणीसशे अकरा साली या जातीच्या लोकांची संख्या सुमारे तेहतीस लाख होती. आर्य लोक भारतात येण्यापूर्वी या देशात ज्या मूळ जाती होत्या त्यापैकी एक महारांची जात असावी असे एक मत आहे. राजाराम शास्त्री भागवतांनी हे महार म्हणजे प्राचीन नाग होत असे मत दिले आहे. डॉक्टर भांडारकरांच्या मते मेलेल्या जनावरांना वाहून नेणारे म्हणजेच मृत अधिक हार ते महार होतात. महा अधिक अरी म्हणजे मोठे शत्रू ते महार अशी काही विद्वानांनी उपपत्ती लावली आहे. महार जातीत इतर काही जातींप्रमाणे पोटभेद नाहीत, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानंतर महार जातीतच ब्राह्मणांनी भेद तयार केले आणि या भेदात लग्न जुळवत नाही. महारांची वस्ती मध्य प्रांतातच प्रामुख्य करून आढळते. महार आपण पांडवांच्या वंशातले आहोत असे म्हणून घेत. त्यांचे विशिष्ट देव म्हणजे विठोबा, म्हसोबा, खंडोबा, ज्ञानोबा, चोखोबा, भवानी, मरियाई, सटवाई इत्यादी होत. वऱ्हाड प्रांतामध्ये गॅब्रियल, अझरेल, मायकेल, आनंदीन या नावाच्या देवतांची महार लोक पूजा करतात असे रसेल व हिरालाल सांगतात. त्यांचे धार्मिक संस्कार हिंदूंसारखेच आहेत. ग्रामपंचायतीत बारा बलुतेदारांपैकी महार एक होते. त्यांच्याकडे खेडेगावाच्या सरहद्दी सांभाळणे, चौकीदारी व जासूसी इत्यादी कामे असत. महार समाजाचे वास्तव्य गावकुसाबाहेर होते. महार समाज हा ग्रामरक्षणाचे कार्य करत होता. वेशीचे रक्षण हे त्याचे नुसते कर्तव्यच नव्हते तर जबाबदारी होती. गावात चोरी झाली तर चोराला शोधणे आणि सापडला नाही तर चोरी गेलेल्या मालाची नुकसान भरपाई महारांनाच द्यावी लागत असे. चोरांचा माग काढणे, गावात येणाऱ्या जाणाऱ्यांची नोंद घेणे, संशयित व्यक्तींना वेशीवर चौकशीसाठी रोखणे हे त्यांचे काम होते. शेतीच्या वा गावाच्या सीमांबाबत तंटे उद्भवले तर महाराची साक्ष अंतिम मानली जात असे. महारांची स्वतंत्र चावडी असे व तिचा मान गाव चावडीपेक्षा मोठा होता. व्यापारी जेव्हा आपले तांडे घेऊन निघत असत तेव्हा त्यांच्या रक्षणासाठी महारांची पथके नियुक्त करत. mahar हे लढवय्ये म्हणजेच मार्शल रेस आहेत ही नोंद ब्रिटिशांनी करून mahar रेजिमेंटच बनवली. पेशवाईच्या अस्ताचा बहुमान महारांच्याच पराक्रमाकडे जातो. पेशव्यांनी अंगरक्षक पहारेकरी म्हणून आधी महारांनाच प्राधान्य दिले होते. mahar हे ग्राम, नगर, राज्य परिप्रेक्ष्यात गुप्तहेराचे काम करत. काहीही संशयास्पद वाटले तर त्याची खबर पाटलाला व नगराध्यक्षाला देत असत. एवढेच नव्हे तर भटक्या जातींचे लोक, उदाहरणार्थ नंदीवाले गावाच्या परिसरात अल्पकाळासाठी वास्तव्यास आले तर त्यांची संपूर्ण माहिती घेणे व गाव पाटलास देणे हे त्यांचे कर्तव्य होते. mahar समाज अस्पृश्य गणला गेलेला होता. महारांवर शेतसारा, खजिना योग्य ठिकाणी पोहोचवण्याची तसेच सरकारी आज्ञा, संदेशादी दळणवळणाचेही काम होते. सर्वप्रथम mahar या शब्दाचा उगम पाहता यासाठी पूर्वी अनेक विद्वानांनी व इरावती कर्वेंसारख्या विदुषींनी mahar या शब्दाची उत्पत्ती शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे. mahar राहतात ते राष्ट्र ते महाराष्ट्र अशी व्याख्या महाराष्ट्राच्या नावाशी संबंधित आहे. mahar या नावाच्या उगमाशी संबंधित नाही, त्यामुळे तिचा येथे विचार करण्यात अर्थ नाही. मृताहारी म्हणजे मृत प्राण्यांचे मांस खाणारे म्हणून या शब्दाचे mahar या शब्दात परिवर्तन झाले असे इरावती कर्वेंचे म्हणणे आहे. ते मुळीच पटण्यासारखे नाही. बुद्ध धर्मात निसर्गतः मृत प्राण्याचे मांस खाण्यावर बंधन नव्हते, पण मग असे मृताहारी बुद्ध धर्माच्या इतिहासात अगणित झालेले असतील, त्यांना सर्वांनाच mahar म्हटले जात नाही. केवळ महाराष्ट्रातच या नावाची जात आहे, म्हणजे mahar शब्दाचे मूळ अन्यत्र शोधावे लागेल हे उघड आहे. महाआहारी म्हणजेच खूप खाणारे असणाऱ्या लोकांना mahar म्हणू लागले अशी उत्पत्ती दी mahar फोक मध्ये रॉबर्टसन यांनी दिलेली आहे, ती अर्थातच पटण्यासारखी नाही. दुसरे असे की mahar एक जात म्हणून कोणत्याही स्मृती पुराणांमध्ये उल्लेखिलेले नाही. अस्पृश्यांच्या यादीतही ही जात पुराणांनी व स्मृतींनी नोंदलेली नाही. मनुस्मृतीत निषाद, बेन, आयोमेद, आंध्र, चुंचू, धिगवन या जातींचा उल्लेख आहे आणि त्यांनी गावाबाहेर राहावे असे म्हटलेले आहे. पण चांडाळ वगळता त्यांनाही अस्पृश्य म्हटलेले नाही. तैत्तिरीय ब्राह्मणानुसार व विष्णुस्मृतीनुसार फक्त चांडाळ ही जात अस्पृश्य आहे. त्यामुळे मुळात जन्मभूत अस्पृश्यता भारतात नेमकी कधी आणि का आली हे सांगता येत नाही. वर्णसंकरातून अस्पृश्य जातींचा विकास झाला हे मनुस्मृतीचे मत मानववंशशास्त्राने खोटे ठरवले आहे. मनुस्मृतीत वा अन्य कोणत्याही धर्मशास्त्रात mahar, मातंग, धेड, परिया, चिरुमा, नामशूद्र, मेघवाल इत्यादी भारतात अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातींचा उल्लेखही नाही. याचाच अर्थ नवव्या दहाव्या शतकानंतर म्हणजे स्मृतिकाळ संपल्यानंतर कधीतरी या जातींना अस्पृश्य बनवले गेलेले दिसते. मग प्रश्न असा उद्भवतो की mahar ही मुळात जात होती काय? mahar हे सगळेच नागवंशी वा सोमवंशी आहेत काय? mahar समाजातील प्रमुख आडनावांमध्ये अवचट, अहिरे, आडसुळे, आढाव, आराक, इंगळे, उबाळे, कदम, काळफात, कांबळे, काळमात, खैरकर, गायकवाड, झिने, थोरात, पगारे, पवार, पाठारे, मोरे, लोखंडे, बावस्कर, भिंगार, भिलंग, भेडे, भोसले, मोहिते, विवेकर, शिंदे, शेजवळ, शेळके, सपकाळ, सरकटे, साळवे, हिवाळे इत्यादी आडनावे आढळतात. या आडनावांवर नजर टाकली तर स्पष्टपणे हे लक्षात येते ते म्हणजे यातील बरीच आडनावे उच्चवर्णीय बहुजन समाजातही म्हणजेच ओबीसींसह सर्वांमध्ये प्रचलित आहेत. याचाच अर्थ हे सर्व समान आडनाव असणारे समाजघटक कधीतरी एकत्र होते, एकच होते आणि व्यवसायाच्या विभागण्या जसजशा होत गेल्या तसतशा वेगवेगळ्या जाती एकाच समाजघटकातून कालौघात विभक्त झाल्या. जाती जन्माधारित बनत गेल्याने जातीधर्म आणि समाजधर्मात काहीसे विभाजन झाले. त्यामुळे mahar समाज हा सर्वस्वी स्वतंत्र वंशातून विकसित झाला आहे असे मानता येत नाही. हा समाज मुख्य देवतांना मानत आला आहे, म्हणजे शिव, विष्णू, विठ्ठल, महालक्ष्मी इत्यादी. त्याचबरोबर या समाजाची स्वतंत्र अशी दैवतेही आहेत, पण यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. अस्पृश्यतेच्या काळात अन्य मंदिरात स्थान व प्रवेशच नसल्याने आपल्या धार्मिक कल्पनांनुसार लोकदैवते विकसित होतात हे आपण आज प्रतिष्ठा मिळालेल्या दैवतांबाबतही पाहू शकतो. धनगर समाजानेही ते अस्पृश्य नसले तरी स्वतंत्र दैवते निर्माण केलेली आहेत. म्हणजे mahar जातीत सर्वच मानव घटकातील लोक समाविष्ट आहेत असे म्हणता येते. कोणतीही जात एकाएकी स्वतंत्रपणे उदयाला येत नाही. त्या त्या व्यवसाय सेवा क्षेत्रांचा जसजसा विकास होऊ लागतो तसतसे त्यात अन्य समाज घटकातील लोक आवडीने वा चरितार्थ प्रवेश करतात व त्यानुसार एक पेशा बनतो. भारतात त्यांना जात बनवले गेले. आता आपण mahar शब्दाचा उगम बघूया. भारतातील बव्हंशी जातींची नावे ही व्यवसायाधारित आहेत, म्हणजेच mahar शब्दाचा उगमही व्यवसायाधारित असला पाहिजे असे म्हणण्यास प्रत्यवाय नाही. त्यासाठी सुरुवातीलाच कथित केलेले महारांचे व्यवसाय पुन्हा एकदा तपासल्यास mahar हे ग्रामरक्षक होते. चोऱ्या, दरोडे व आक्रमणेही परतवण्यासाठी त्यांची नियुक्ती झालेली होती. गावाचे रक्षण करण्यासाठी त्यांना रात्रंदिवस वेशीबाहेर राहणे आवश्यकच बनले होते. त्यामुळेच वेशी आतचे लोक निर्धास्त झोपू शकत होते. त्यामुळे गाव चावडीपेक्षा mahar चावडीची महत्ता मोठी होती. त्यांनाच भूमिपुत्र मानले जात होते, कारण त्यांच्या साक्षीने जमिनींच्या तर सीमा ठरतच होत्या, पण संरक्षितही राहत होत्या. इसवी सनाच्या पहिल्या सहस्रकाच्या अखेरीपर्यंत प्रादेशिक व्यापारासाठी परक्या मुलखात जावे लागे. व्यापारी जाताना चोर दरोडेखोरांचा उपद्रव टाळण्यासाठी महारांची रक्षक पथके सोबत बाळगत असत. महारांची ख्याती ही नेहमीच इमानी व प्रामाणिक आणि लढवय्या अशी राहिलेली आहे. म्हणजेच गावाचे व्यापाऱ्यांचे रक्षण हे त्यांचे आद्य कर्तव्य आणि कार्य होते. या दोन मुद्द्यांवरून स्पष्ट दिसते की mahar हा शब्द महारक्षक म्हणजेच प्राकृतमध्ये महारक्षित, महारख या शब्दाचा कालौघात झालेला संक्षेप आहे. जी सामाजिक कर्तव्ये mahar समाज पार पाडत होता त्यावरून हीच व्युत्पत्ती mahar या शब्दाचा उलगडा करते, अन्य कोणतीही नाही हे सिद्ध होते. ही कर्तव्ये तत्कालीन राजकीय अस्थिरता, धामधूम आणि कधी पूर्ण अराजकतेच्या स्थितीत अत्यंत महत्त्वाची होती. त्याशिवाय ग्रामाधारित समाजव्यवस्था जिवंत राहूच शकत नव्हती.
आता आपण mahar समाजाचा उदय कसा झाला ते बघूया. mahar समाजाचा उदय कधी झाला याचे भौतिक लिखित पुरावे आज अस्तित्वात नाहीत, परंतु समाज इतिहासाचा अंदाज घेतला तर जेव्हा नागरी व्यवस्था आकाराला येते तेव्हाच हा समाज आपल्याच समाजातून लढवय्या व्यक्तींना नगर रक्षणासाठी नियुक्त करतो. युद्धातील सैनिक आणि नगररक्षक यात मूलभूत फरक असतो. सैनिकाला फक्त युद्धकाळात शत्रुसैन्यावर तुटून पडण्याचे काम असते, परंतु ग्रामरक्षकाला मात्र तेच कार्य रात्रंदिवस करावे लागते. शत्रूच्या हल्ल्यांना तोंड देण्यासाठी गाव शहराभोवती कोट बांधण्याची प्रथा सिंधू काळापासूनची आहे. रात्री समजा कोटाची दारे जरी बंद केली तरी हल्ल्याची खबर अगदी तटावरचे रक्षक असले तरी उशीर लागेल म्हणून केव्हा तरी रक्षकांनी गाव शहराबाहेरच मुक्काम ठोकावा अशी रीत निर्माण झाली असावी. याचे कारण म्हणजे तत्कालीन अर्थव्यवस्था ही मुख्यतः कृषीप्रधान होती व शत्रू नगरांवर गावांवर आक्रमण करताना प्रथम शेते जाळतच येत असे. ही प्रथा अठराव्या शतकांपर्यंत तरी भारतात होती हे तर सर्वविदितच आहे. त्यांना आधीच रोखण्याचा प्रयत्न करणे हे तर्कसुसंगत असल्याने वेशीबाहेर या बहाद्दर असणाऱ्या रक्षकांची वस्ती केली गेली असावी असे वाटते. सुरुवातीला तरी या पथकांचा प्रमुख महारक्षक पद भूषवित असणे स्वाभाविक आहे, परंतु महारठ्ठी म्हणजेच रठ्ठांचे प्रमुख जसे नंतर मराठा या एका जातीत परावर्तित झाले तद्वतच महारक्षक हीच एक जात बनली व संक्षेपाने तीच जात mahar म्हणून ओळखली जाऊ लागली असे दिसते. मराठा जातीचाही कसलाही उल्लेख श्रुती स्मृती पुराणात मिळत नाही. त्याचे हेच कारण आहे. mahar ही एक मार्शल रेस आहे असे ब्रिटिशांनी का नोंदवून ठेवले असेल याचे हेच कारण आहे की परंपरागत मुख्यतः संरक्षणाचेच कार्य ते करत असल्याने लढवय्येपणा, चिकाटी हे मूलभूत गुण त्यांच्यात होते आणि वेळोवेळी ज्ञात इतिहासातही त्यांनी हे गुण दाखवून दिलेले आहेत. ग्रामव्यवस्थेचे रक्षण करून त्यांनी हजारो वर्षाचे अतुलनीय कार्य केले आहे. ते कसे हे खालील मुद्दे पाहिल्याखेरीज लक्षात येणार नाही. तत्कालीन स्थितीत प्रत्येक गावाभोवती तटबंदी कोट असत व रात्री मुख्य दरवाजा बंद केला जाई. याचे कारण म्हणजे सत्ता कोणाचीही असो, गावे सुरक्षित नसत. शिवाय सातत्याने आक्रमणे, परकीय आक्रमणे, वाटेत येतील त्या गावात लुटालूट, जाळपोळ हा आक्रमकांचा आणि दरोडेखोरांचाही प्रमुख धंदाच होता. गावाच्या आत राहून गाव रक्षिले जाईल अशी सोय उत्तरोत्तर कमी होत गेली. mahar मात्र जीवाचा धोका पत्करून उघड्यावर स्वतः व स्वतःचे कुटुंबे असुरक्षित ठेवत गावांचे रक्षण करत राहिले आहेत. सर्वच वेळी त्यांना यश मिळणे शक्य नव्हते. अशा वेळीस प्राणांचे बलिदान त्यांना द्यावे लागले असणार. mahar समाज प्राय गरीबच राहिला आहे. उघड्यावर राहत असल्याने संपत्ती संचय करूनही त्यांना उपयोग नव्हताच. तसे पाहिले तर ज्या गावांचे रक्षण ते प्राण धोक्यात घालून करत तेच गाव त्यांना स्वतः लुटायची बुद्धी झाली असती तरी नवल वाटले नसते. पण तसा एकही अध्याय mahar समाजाच्या बाबतीत ज्ञात इतिहासातही दिसत नाही. जमिनींचे हद्दींचे तंटे महाराच्याच साक्षीने निकाली निघत.
एवढे या त्यांच्या साक्षीचे महत्त्व होते. परंतु अगदी पेशवेकालीन निवाड्यातही महारांनी खोटी साक्ष दिल्याचे उदाहरण नाही. महारांवर गावातील जमा झालेला सारा मुख्य ठाण्यांवर जमा करण्याची जबाबदारी असे, त्यात त्यांनी कधीही तो सारा गायब केल्याचेही उदाहरण नाही. mahar समाजावर अस्पृश्यता लादली गेली, अन्याय बंधने लादली गेली, पण हा समाज जात्याच लढवय्या असूनही त्याने आपल्या गावाविरुद्ध, व्यवस्थेविरुद्ध शस्त्र उचलले नाही. या काही मुद्द्यांवरून अखिल समाजाने mahar समाजाबाबत किती कृतज्ञ असले पाहिजे हे लक्षात येईल. आता आपण mahar समाजाची अवनती कशी व का झाली हे बघूया. mahar समाजाला नेमके कधी अस्पृश्य ठरवले गेले याबाबत इतिहास मूक आहे. या समाजाची आर्थिक व सामाजिक अवनती कशी आणि नेमकी कधी झाली हे पुराव्यांअभावी ठरवता येणे अवघड आहे, परंतु तर्काने या प्रश्नांचा उलगडा होऊ शकतो. गावाचे रक्षण करणाऱ्यांना आणि जे आधी सर्वच समाजघटकातून आले होते त्यांना आरंभापासून अस्पृश्य मानले गेले असण्याची शक्यता नाही. ज्या काळात भारतांतर्गतचा व विदेशी व्यापारही भरात होता तेव्हा त्या व्यापारी तांड्यांचे रक्षण करणाऱ्या महाराष्ट्रातील महारांना अस्पृश्य मानले जात असल्याची शक्यता नाही. किंबहुना आठव्या शतकापर्यंत स्मृतीही महारांचा अस्पृश्य म्हणून निर्देश करत नाहीत. असे असले तरी mahar समाजाची हळूहळू सामाजिक पातळीवर अवनती होत गेली. त्यांच्या सर्व जबाबदाऱ्या पूर्वोत्तर ठेवल्याच, पण त्यात अमानुष वाढ केली गेली. त्यामुळे महारांचे कंबरडे मोडले नसले तरच नवल. यामागील कारणांचा वेधही घेणे आवश्यक आहे. अखिल समाजाची आर्थिक अवनती, पुराणांनी लागू केलेली समुद्र उल्लंघन बंदी यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार कोसळला. पर्यायाने ग्रामीण अर्थव्यवस्थाही संकुचित झाली. यादव कालापर्यंत तरी आपण तुलनेने बरे असलेले स्थैर्य पाहतो, परंतु तरीही आंतरराज्यीय व्यापार मात्र उत्तरेकडील धामधुमीने संपत गेला. अस्तर्याच्या काळात व्यापाराला फटका बसतो, तसेच पर्यायाने तो स्थानिक अर्थव्यवस्थेलाही बसतो. उत्पादक घटक आपले उत्पादन सीमित करत नेतात. जेवढी मागणी तीही स्थानिक व परिसरातील तेवढेच उत्पादन करू लागतात. सेवा क्षेत्रावर त्याचा पहिला आघात होत असतो. mahar समाज हा सेवा घटक असल्याने त्यांच्यावर सर्वात आधी आघात होणे स्वाभाविक आहे. इसवी सन बारा तेराव्या शतकाच्या काळात कधीतरी बलुतेदारी पद्धत सुरू झालेली दिसते. ती नवीन अर्थव्यवस्थेच्या परिप्रेक्ष्यात अपरिहार्य मानली आणि तिचा फटका सर्वच घटकांना बसला असला तरी सर्वाधिक फटका महारांना बसला हे उघड आहे. कारण वस्तू निर्मात्यांना किमान एक दृश्य अस्तित्व असते. ते भौतिक गरजांची पूर्ती करत असतात. म्हणजे शिंपी कपडे शिवत असतो तर सुतार शेती उपयोगी निर्माण दुरुस्त करत असतो. परंतु ग्रामरक्षण ही अदृश्य सेवा असते. भरभराटीच्या काळात जेवढी या सेवेची गरज भासते तेवढी एकूणातीलच आर्थिक अवनतीच्या काळात भासणे असंभव होते. हे समाज मानसशास्त्र येथे समजून घ्यायला हवे. त्यामुळे शेती उत्पादनातील जेही काही असेल ते सर्वात कमी वाटा महारांना दिला जात असे. हे अगदी बिदरच्या बादशहाने विठू महाराशी केलेल्या बावन हक्काच्या सनदेतूनही पाहू शकतो. खरे तर ही सनद म्हणजे महारांच्या स्वातंत्र्याची नव्हे तर बेड्या घट्ट करणारी सनद होती हे नाईलाजाने म्हणावे लागते. व्यापार थांबल्याने व्यापारी तांड्यांचे रक्षण आपसूक थांबले, म्हणजे तोही उत्पन्नाचा स्रोत संपला. म्हणजे अल्पबलुते, अन्य उत्पन्नाचा अभाव आणि अनउपजाऊ इनामी जमिनी यातून होणारा एकत्रित परिणाम म्हणजे mahar समाजाची आर्थिक स्थिती रसातळाला जाऊन पोचणे. बाकी अलुतेदार बलुतेदार यांची स्थिती जरा बरी असेल एवढेच, पण महारांवर जो आर्थिक आघात झाला त्याचे समाजशास्त्रीय परिणाम येथे विचारात घेणे आवश्यक आहे. आता आपण महारांचा आरंभकाळ बघूया. चरितार्थासाठी आहे त्या जबाबदाऱ्या पार पाडत त्या उत्पन्नात भागत नाही म्हणून अधिकची कामे मिळवणे हा प्रयत्न आजचा सुसंस्कृत माणूसही करतो. गावाच्या एक एक उत्पन्न घटकातून मिळणारा वाटाच कमी झाल्यानंतर अधिकची कामे मिळवणे भाग होते. अशा स्थितीत गाव पातळीवर कोणती कामे मिळणार? आधीच आपापल्या व्यवसायात सुस्थिर असलेल्या जाती घटकांच्या व्यवसायात त्यांना वाटा मिळणे शक्यच नव्हते. इतर जाती घटकही पुरेशा उत्पन्नाअभावी अर्धवेळ शेतमजूर असल्याने तेथेही अपवाद वगळता व वर्षातला विशिष्ट काळ वगळता रोजगार मिळणे शक्य नव्हते. ग्रामरक्षण हीच मुख्य जबाबदारी असल्याने सैन्यात सर्वच जण सहभाग घेण्यास जाऊ शकत नव्हते. यात दुसरी अडचण अशी होती की पगारी सैनिक हा प्रकार शिवाजी महाराजांच्या काळचा अपवाद सोडता अस्तित्वातही नव्हता. आता आपण पर्याय बघूया. गाव सोडून रोजगाराच्या शोधात अन्य प्रांतात जाणे हा पर्याय मध्ययुगात mahar व अन्य जाती घटकांनीही अवलंबिला आहे. गावातच मिळेल ती कमी प्रतीची का असेनात कामे मिळवणे हा पर्याय बहुसंख्य महारांना निवडावा लागला. ग्रामरक्षणाबरोबरच रस्ते स्वच्छ करणे, मृत जनावरांची विल्हेवाट लावणे, गावातील मयतांची सरणे रचणे वा खड्डे खोदणे अशी कामे अन्य कोणीही करणे शक्य नव्हते आणि म्हणूनच करायला मिळाली ती क्रमशः स्वीकारत जाणे. महारांनी जगण्यासाठी ही सुद्धा कामे करायला सुरुवात केली. इस्लामी आक्रमणानंतर ज्या होत्या त्याही उरल्या सुरल्या ग्रामीण अर्थव्यवस्थांवर गंडांतरे कोसळू लागली होतीच. त्यांची तीव्रता पाचशाह्यांच्या निर्मितीमुळे व सततच्या आपसी संघर्षामुळे वाढू लागली. त्यात अवर्षणांनीही भर घातली होती. हे आपल्याला तुकाराम महाराजांच्या काही अभंगांवरून कळते. भल्या भल्यांना आपल्या पोरी कुणबिनी बटक्या म्हणून विकायची वेळ आली होती. गावेच्या गावे ओस पडण्याच्या स्थित्या तर नित्यशा झाल्या होत्या. अशा स्थितीत जर पोशिंदेच पळाले वा दिवाळखोर झाले तर केवळ सेवा हाच व्यवसाय त्या महारांनी जगण्यासाठी मृताहार सुरू केला असेल तर त्यात कसलेही आश्चर्य वाटण्याचे कारण नाही. महारांच्या मृताहाराचे कारण त्यांच्या संस्कृतीत नव्हे तर तत्कालीन अर्थव्यवस्थेत व राज्यव्यवस्थेत आणि मानवाच्या जगण्याच्या अविरत संघर्षात आहे हे येथे लक्षात घ्यायला हवे. त्यामुळे महारांनी ग्रामरक्षण आणि सरकारी कामांसोबतच शेती कामे, रस्ते साफ करणे, मढी उचलणे, त्यांची विल्हेवाट लावणे, उकिरडे साफ करणे अशी हलकी तरी समाजोपयोगी कामे त्यांना स्वीकारावी लागली, कारण अन्य पर्यायच उपलब्ध नव्हते.
जेव्हा अन्नाचीच ददात पडली असेल तेव्हा मृत मांस खाणे त्यांना भाग पडले असेल. कारण अखिल समाजच जेव्हा दारिद्र्याच्या खाईत लोटला जातो तेव्हा तो अधिकाधिक कृपण होत जातो आणि आपल्या उत्पन्नातला न्याय्य वाटा इतरांना देण्यात कुचराई करू लागतो, हे एक वास्तव आहे. दुष्काळ पडला म्हणून धान्याची कोठारे राजाज्ञा टाळत भुकेल्यांसाठी खुले करणारा दामाजीपंत जेव्हा एखादाच असतो तेव्हा तशाच दामाजीपंताला राजक्रोधापासून वाचून त्याच्या सुटकेसाठी दंड भरणारा एखादाच विठू mahar असतो. एरवीची स्थिती ही जीवो जीवस्य जीवनम अशी बनून जाते, परंतु या काळातच धर्मसंस्था सर्वच मानवी जीवन व्यापून उरायला लागली होती. पैठण काशीच्या ब्राह्मण सभांनी धर्माचे पुरेपूर अपहरण करून स्वार्थप्रेरित धर्मरचना सुरू केली. ज्या बाबी मूळ धर्मात कोठेही निर्दिष्ट केलेल्या नव्हत्या त्या लादायला सुरुवात केली. एका परीने एक ब्राह्मणनिष्ठ नवाच धर्म या काळात नव्याने निर्माण झाला. या काळात पूर्वीच्या राजसत्ता मुस्लिम शासकांच्या चाकर बनलेल्या होत्याच. सरदारकी, पाटीलकी, सरंजामे, देशमुखी इत्यादीची स्वार्थप्रणीत प्राप्ती करण्याची चढाओढ जेव्हा लागली तेव्हा ब्राह्मण तरी का म्हणून मागे राहतील? परकीय चाकरांना आपल्या समाजाशीच घेणे देणे राहिले नाही. जहागीर मोगलाईत मिळो की आदिलशाहीत की निजामशाहीत, त्यांना जहांगीरांशीच मतलब उरले. त्यांचा पराक्रम हा आपल्याच लोकांना लुटण्यात सहभागी झाला. सर्वच मुस्लिमांना यासाठी दोष देता येत नाही. अशा स्थितीत जो समाज एवढा हवालदिल झालेला, आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे नागवला जाऊनही त्याच जबाबदाऱ्या झेलणारा, त्याची काय अवस्था झाली असेल? तेराव्या ते पंधराव्या शतकाच्या दरम्यान त्यांना क्रमशः अस्पृश्य ठरवण्यात आले असावे असे उपलब्ध पुराव्यांवरून अंदाजिता येते. उदाहरणार्थ चोखामेळा या महान संतास विठ्ठल मंदिर प्रवेश नाकारला गेला असला तरी तो केवळ आडमुठ्या ब्राह्मण बडव्यांमुळे, पण संत नामदेव त्याला मात्र अस्पृश्य मानत नव्हते आणि अगदी ज्ञानेश्वरांचेही असे अस्पष्ट का होईना संकेत मिळतात. महारांना बावन्न हक्कांची सनद चौदाशे पंच्याहत्तर साली बेदरचा बहामनी बादशाह महमदशाह दुसरा याने दामाजीपंत, पाटील, कुलकर्णी, देशमुख, देशपांडे, वतनदार व बारा बलुतेदारांच्या साक्षीने विठ्या mahar यास पातशहाच्या व दामाजीपंताच्या कामी पडला म्हणून लिहून दिली. पूर्ण सनदेसाठी शिवकाळ व पेशवाईतील महारांचा इतिहास पहा, ज्याचे लेखक आहेत अनिल कोठारे. हिंदू धर्मांधांनी एक mahar ब्राह्मण दामाजी कामी आला हे नाकारण्यासाठी झाला mahar पंढरीनाथचा घोषा लावला, पण ते अनैतिहासिक आहे. या सनदेत mahar अस्पृश्य आहेत असा उल्लेख नाही, हे सर्वात महत्त्वाचे आहे. पण या सनदेत महारांना जे अधिकचे हक्क मागितले व दिले गेलेले आहेत ते मात्र सर्व mahar समाजाचे आहेत. त्या स्थितीतील उपजीविका तरी कायदेशीरपणे टिकून राहावी यासाठी आहे. या सनदीमुळे महारांचे तत्कालीन हित झाले असेल, पण दूरच्या काळात मात्र हीच सनद त्यांच्या पायातील बेडी बनली. या सनदेची पार्श्वभूमी मुळात पराकोटीचा दुष्काळ आहे हे आधी लक्षात घ्यायला हवे.
आजच्याही राजकीय मागण्या या वर्तमानातील प्रश्नाशी संबंधित असतात. भविष्यात मंगळावरून कोणी हल्ला केला तर आताच त्याला प्रत्युत्तर देण्याची मागणी कोणी करत नाही. केली तरी त्याला वेटगळ म्हटले जाते. उद्या आपल्याला तीन मजली शेती करावी लागेल असे जेव्हा कोणी म्हणतो तेव्हा त्याला मूर्खातच काढले जाते. पण कोणत्याही मागण्या या त्या कालसापेक्ष असतात हेच काय ते वास्तव आहे. या सनदेनुसार गावातील मृत प्राण्यावरचा पहिला आणि एकमेव हक्क महारांचा, कातडीवरील मांगांचा. मातंग समाज कातडी कमावून स्वतंत्र उपजीविका करतच होते. बाकी हक्क बलुत्यातील वाट्याबद्दलही आहेत. ते हक्क फारसे पाळले गेलेच नाहीत हे वेगळे, पण मृत प्राण्यावरील हक्क महारांचा अधिकृत आणि राजाज्ञेप्रमाणे झाल्याने एक वेगळी सामाजिक व धार्मिक घटना घडली. ती म्हणजे mahar समाज अस्पृश्य ठरवण्यात आला. तत्पूर्वी अगदी बेदरच्या बादशहाने सनद देईपर्यंत mahar हा अस्पृश्य आहे अशी नोंद नाही. कोणत्याही अगदी चौदाव्या शतकात लिहिल्या गेलेल्या स्थलपुराणातही mahar अस्पृश्य आहेत याची नोंद नाही. अंत्यज म्हणजे mahar नव्हेत. परंतु दुर्दैवाने वंशपरंपरागत व्यवसाय पोट भरण्यास अक्षम ठरल्याने आणि अन्य पर्यायांच्या अभावात हीन वाटणाऱ्या सेवा कराव्या लागल्याने ब्राह्मणी धर्मसंस्थांनी महारांना अस्पृश्य ठरवले आणि त्यांचा सामाजिक आणि धार्मिक दर्जाच नष्ट करून टाकला. तो अमान्य करण्याच्या अवस्थेत तेव्हा mahar होते काय? याचे उत्तर दुर्दैवाने नाही असेच येते. तेच काय अन्य काही अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीही त्या विद्रोहाच्या अवस्थेत नव्हत्या, कारण त्याला प्रतिरोध करण्यासाठी जी आर्थिक मानसिक स्थिती लागते त्या स्थितीत हा समाज होता काय? त्यांच्या लढवय्या परंपरांचा राजकीय उपयोग करून घेण्यात या काळातील राजसत्ता निरुपयोगी ठरल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा अल्पकाळ एवढाच अपवाद करता येतो आणि तोच थोड्या प्रमाणात mahar समाजाला आत्मभान देणारा ठरला. परंतु mahar समाजाला आणि अन्य खालच्या मानल्या गेलेल्या जातींना वेठबिगारी हीही एक नव्य गुलामी ठरली. चोखामेळ्याचा अंत हा तो वेठीवर वेशीचे काम करत असतानाच झाला हे सर्वज्ञात आहेच. शिवाजी महाराज ते राजाराम महाराजांच्या काळातच आणि तीही स्वराज्याच्या कक्षेत वेठबिगारी बंद होती, अन्यत्र ती कायम राहिली आणि नंतर कथित स्वराज्यातही कायम झाली. वेठबिगारी ही राज्यसंस्थांच्या आधी आर्थिक भिकारपणातून तसेच नंतर उद्दामतेतूनही निर्माण झालेली अत्यंत शोषक पद्धत. ही तर काही ब्राह्मणांनी निर्माण केली नाही, ती केली तत्कालीन शासक समाजांनी. पण वेठीमुळे जो समाज आधीच गांजला गेलेला होता त्याची अजूनच अवनती घडत गेली. हे महाराष्ट्रीय समाजव्यवस्थेचे एक भीषण अधपतन आहे. या काही शतकातच बदललेल्या स्थितीमुळे जो समाज फक्त रक्षण आणि रक्षण हा मंत्र जोपासत एकूणातील समाजाचा, गावांचा, शहरांचा आजच्या पोलिसांप्रमाणे कार्यरत होता, त्याला ढासळलेल्या सामाजिक आर्थिक स्थितीमुळे हीन दर्जाची कामे करायला भाग पडले. धर्ममार्तंडांनी त्यांच्यावर अस्पृश्यतेचा शिक्का मारून अमानवी धर्माचे एक जागतिक उदाहरण घालून दिले. एक पराक्रमी लढवय्या समाज रसातळाला नेऊन पोहोचवला. याला स्थिती जशी कारण आहे तशीच सामाजिक मानसिकताही. आज तरी जे गावखेडे जतन करून आहेत त्यांनी तरी त्यांना मानाचे अभिवादन करावे. सुरुवातीला हिंदू धर्मातील अस्पृश्य वर्गात गणला जाणारा हा समाज चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन नंतर बौद्ध धर्मीय झाला. आज ह्या समाजातील सर्व लोक बौद्ध धर्माच्या प्रभावाखाली आहेत.
तर अनेकांनी अधिकृतपणे बौद्ध धर्म स्वीकारला आहे. आज महाराष्ट्राच्या लोकसंख्येत दहा टक्के mahar समाज आहे. महाराष्ट्रात mahar आणि बौद्ध समाजाची एकत्रित लोकसंख्या ही सोळा टक्के म्हणजेच दोन कोटींच्या आसपास आहे. हिंदू परंपरेने हा समाज भारतीय जातीव्यवस्थेत कमी लेखला जातो. हा समाज अनुसूचित जातींमध्ये येतो. हिंदू धर्मातील जातीव्यवस्थेत हा समाज सर्वात खालच्या जातींपैकी होता. विसाव्या शतकाच्या मध्यात या समाजाने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यामुळे त्या लोकांना बौद्ध किंवा नवबौद्ध, नवीन बौद्ध असेही म्हणतात. या समाजातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पूर्वी अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाजाची जी काही चांगली स्थिती आज आहे ती फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. mahar नावाच्या अस्पृश्य समाजातून येऊन परदेशी जाऊन शिक्षण घेऊन येणारे बाबासाहेब पहिली व्यक्ती आहेत. त्यांच्यामुळेच हा समाज बौद्ध झाला.